ती वाण आहे ज्वारीचं?
कर्नूल, कर्नूल.
कर्नूल.
हा.
किती दिवस झाले पेरून?
पेरून 2.5 महिने.
2.5 महिने झाले का?
हा.
पाणी कशा पद्धतीनं देत गेला?
स्प्रिंकलनं, पिंकरनं.
स्प्रिंकलरनं.
हा.
किती दिवसाच्या अंतरानं पाणी दिलो?
8 दिवसाच्या अंतरानं. रान हलका असल्यामुळं 8 दिवसाला 8 दिवसाला दिलेलं आहे पाणी.
बर बर बर, चांगलं आलं एकदम.
हा. हा.
किती आहे बी?
दोन दोन बॅग.
किती रान झाले?
2 एकर.
बर बर. किती उत्पादन होईल? अपेक्षा किती उत्पादनाची आहे?
40 क्विंटल.
40, 2 एकरमध्ये 40 क्विंटल ज्वारी होणार.
हा, हा, 2 एकर.
हे वाण चांगलं आहे का?
हा, ज्वारी. चांगला आहे, चांगला आहे.
याचा उतार कसा आहे?
चांगला आहे.
कर्नूल आहे का?
कर्नूल, कर्नूल.
पहा, हे कर्नूल जातीचं ज्वारी आहे. अतिउत्तम एकदम नंबर आलेली आहे. हा 2 एकरचा प्लॉट आहे, पार तिथपर्यंत आहे ते प्लॉट. ह्या कर्नूल जातीच्या ज्वारीला खूप उतार आहे. याला मध्यम जमीन, हलक्या जमिनीत पण येतं, फक्त पाण्याची सुविधा पाहिजे याला. पाणी बी जास्त लागत नाही, जमीन भारी लागत नाही, पण पाणी थोडं जास्त वेळोवेळी 8-8 दिवसाला, 15-15 दिवसाला द्यावं लागतं. हे कर्नूल ज्वारी फार उत्पन्न आहे. एकदम हलक्या जमिनीत, साध्या जमिनीत येते. ही खडक जमीन आहे, एकदम साधी माळरान जमीन. पहा, ही एकदम हलकी जमीन आहे. हे जमीन काही तेवढी भारी नाही, हे माळरान जमीन आहे. तर कणीस एकदम चांगलं पडले, ज्वारी भरपूर लागली आहे. चांगले हे उतार ह्या ज्वारीला. बघा, हे ज्वार किती रबी ज्वारी, कर्नूल जातीची रबी ज्वारी अतिउत्तम आहे. एकदम हलक्या आणि साध्या जमिनीमध्ये सुद्धा येते. आता पाखरायचं जास्त हे आहे, पाखरायचा त्रास होते, पाखरं राखावं लागतात. काय काय कष्ट आहे मामा ह्या शेला शेतकरी म्हणून?
रात्रीच्या डुकरं हरणाला सांभाळावं लागाले आणि सकाळी दिवस निघायला पाखरं सांभाळावं लागाले.
हां, किती वाजेपर्यंत पाखरं राखताव सकाळी?
10 वाजेपणा.
बरं बरं. आणि पुन्हा संध्याकाळी काही सांच्या पारी?
हा. सांच्या पारी 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत.
शेती परवडली का नाही?
शेती कशी परवडल? कष्ट करायचं, माल आमच्या शेतकऱ्याला भाव नाही. दुसरं काय काही परवडणार गेलं, खर्चा सुद्धा निघणार गेलाय, कर्जमाफी नाही, शेतकरी अडचणीत आहे. आता कुठं ते शेती सोडून कुठं कामाधंद्याला जावं मुंबई पुण्याला, असं शेतकरी चिंतेत आहे. लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्याला मालाला भाव द्यावा सरकारने, किंवा आमची शेतकऱ्याची जे काय कर्ज असेल ते माफी करावी, हे शेतकऱ्याची विनंती आहे.
हरणा डुकराचा लई त्रास आहे का?
हा, लय त्रास. रात ना दिवस रातभर जागून काढावं लागतंय, डोळ्याला झोप नाही. हे रात्री डुकरं, हरणं, पाखरं राखून ह्यांच्या तोंडातून काढल्यावर आमच्याकडे चार दाणे आमच्या पोटात जाणार आहेत. हा. आम्ही रात्रंदिवस रात्र इतके दिवस 3 महिने कष्ट काढलेलं किंवा रात्रंदिवस हे केलेलं, तेव्हा फळ आम्हाला हे काहीतरी चार दाणे आमच्या पोटात जातील लेकराबाळाच्या, किंवा आमचे चार दाणे आमच्या पोटा आमच्या कष्टाचे चीज होईल.